मग त्यांनाच पगार द्यायला लागेल मला. त्यांचे पगार त्यांचे पैसे गेले.
जमाना बदलता है.
असं आहे हल्ली हल्ली आता असं झाले. पगार सहा महिने बारा महिने ना माय नाव नाही का मग मग त्यांनी मला शिकवलं होतं. मग मग आमच्या घरी राहिली त्यांना पगार देते. त्यांनी शिकवलंय मला. हम्म. आणि चोचले करायचे त्यांच्या घरात, भांडे घासायचे नाही.
जमाना अगदी बरोबर. तिच्या शिक्षणाचा उपयोग तिनं का करू नये? हा मुलगा जर डॉक्टर झाला
तिथे एक जोडी
हा.
हा तर त्याची बायको त्या लायकीची असणार आहे.
काढून ठेवा ना, ते गाडी दोन निघून जाते.
ती घास कापायला जाईल का
हा.
कवाच गेली गाडी.
डॉक्टरी? माझा मुलगा ॲडव्होकेट आहे, सॉलिसिटर आहे, त्याची बायको सॉलिसिटर वकिली आहे. दहा बारा लाख रुपये महिन्याकाठी कमावतो. काय गरज आहे हो तुम्हाला? सात हजार रुपये तो बायला देतो, पोळ्या करायचे, भात वरण करायचे, फरशी पुसायला बाई, भांडे घासायला बाई.
सुनबाई आली, वकील पोरगा आला तर हे स्वतः चहा बनवून त्यांना द्यायचं. स्वतः बनवून.
तर जमाना बदलत आहे. तुम्ही तुमच्या तुमचे तत्व वापरू नका, त्यांचं तत्व वापरा, त्यांना पुढे जाऊ द्या.
नाही, आता पोरांना तेच सांगितलंय बरं का भाऊ, पोरांना तेच सांगितलंय, बायका सर्व्हिसला जातील आणि तुम्ही भांडे घासा, लाद्या पुसा,
हा नाही, ते त्यांच्यापेक्षा उजवे असणार.
लाद्या पुसा आणि ते कपडे तुझे आणि तिचे संग
तो सांगतो तो सांगतो ते फडफड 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 करायला लागतो, ड्राफ्टिंग करते. सांगणार कोण तू? हा? तर एक माणूस हा धांदरफळचा, तो आमचा बामण उपासने, याची जमीन आहे पिमगिरीला, इथं जमीन आहे धांदरफळीला. तर अमेरिकेत मुलगा आहे, त्यांनी बंगल्याला पैसे दिले, पुण्यामध्ये बंगला घ्यायचा.
दुसरी
तो अमेरिकेत, तो म्हणतो माझ्या नावावर बंगला घ्या.
रिकामी चाळी.
त्याचा बाप आला बाबूकडे
माय
बाया
आणि तो अमेरिकेतून तो सब रजिस्टर पुढे सही करा ना.
आवरलं.
हो ठीक आहे, तुम्ही एक शंभर पाचशे
कोण?
एकटीच
रुपयाचा स्टॅम्प घेऊन या, मी ड्राफ्टिंग करून देतो, ईमेल करा अमेरिकेला आणि ॲम्बेसेडरची सही घ्या, शिक्का मारून घ्या.
एकटीच साडी ती आणि ही हिला करते काम
आणि तो आला का सब रजिस्टरला दाखवा, माझी फी पाच हजार, पंधरा मिनिटाचं काम.
घास कापायला. मग दुधाच्या
त्यांनी सांगितलं बायकोनं ड्राफ्टिंग करून दिलं, जाऊ द्या, ईमेल करा अमेरिकेत.
एकीला एक करायचं, एकीला
गेला ॲम्बेसेडरचे सही शिक्का मारून घेतला, गेला सब रजिस्टरमध्ये डॉक्युमेंट होईल.
आपला उपरणं आणून दिली तुझं उपरणं आणून दिली.
काय?
कुमार उपासने
ऊन बाहेर लागली बा.
पंधरा मिनिटाचे फी पाच हजार रुपये.
इकडं चला ना, ऊन लागायचं तिथं.
तुमची गाय किती दूध देईल, किती चारा घालणार सांग, किती शेण भरशील तू?
पुढं सरका.
ते धुवून काढल्या पाहिजे, त्याला दूध काढलं पाहिजे, त्याला घास कापून घातला पाहिजे, त्याला संधी चारली पाहिजे, पुन्हा मास्टायटिस झाला म्हणजे डॉक्टर पाहिला पाहिजे. काय समजतं का मी काय म्हणतो ते?
मराठी भाषा.
हं?
बामणाचं असंच आहे, बामण आहे ना,
तुझे पोरं सुखी समृद्ध आनंदी आणि सुखात त्यांनी पैसे का कमवू नये?
हं.
तुम्ही हे जे करता ही फार डुक्कर मेहनत आहे.
सगळा पैसा नाश केला आहे मोबाईलाने.
गाया पाळणं आणि बाळूला बामणाची जमीन करणं साधं काम नाही आहे.
पैसा
तो अभिजित तुमच्यापेक्षा हजार पट हुशार आहे.
आम्हाला पैसा नव्हता, आमच्या राजात पैसाच नव्हता.
तो तुझ्या बापाला ओळखलं, बारा एकर जमीन देऊन टाकली.
आमच्या जमिनी घेतल्या पाच पाच पायल्याला, दोन दोन पायल्याला, एक एक गुंठा, एक एक बिघा घेता येईल.
बाळूचं लाख रुपये रोजचं बिल महिनाभर तिथून काढलं, दुसऱ्या दवाखान्यात त्यांनी नेलं
मग त्या जमीन आमच्या कोणता वावर आहे
अभिजितनी.
हां.
आमची ते
हा, तर बाळूची आहे दुकान गांडुळं गांडुळं आंबे लावले ना तिथं, त्याचे गांडूळ त्या गांडूळाचं इन्फेक्शन झालं, बाळू आजारी पडला.
पाच पायल्या गव्हा बाजरी झाली, दहा पायल्या बाजरी. मग मग त्याच्या तोंड म्हणते काही नाही. आणि आता आता काय आड लावायचं लावायचं काम चाललंय. तेव्हा पैसे नव्हते गरिबांजवळ, तेव्हा गरिबांजवळ पैसे नव्हते.
तर दवाखान्याला बराच खर्च झाला असेल.
या पाच रुपया पाच पायल्या देतो
हा,
दवाखाना
बाजरी, पण एक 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 गुंठा देव नाव
पस्तीस एक लाख रुपये खर्च केला अभिजितनं,
हा.
करून
त्या बाळू नीट झालाय. आणि तो आता माशासारखा तडफड करतो, मला नाशिकमध्ये जायचं, मला नाशिकमध्ये जायचं.
घेता नाव करून सगळं.
हा.
हा, तो म्हणतो अजिबात
पण ती न्यायची चांगली होती बाई. भाऊला भाऊ, दादाला
तुम्ही गेलते का भेटायला आता?
हा
दादा, सासूला
गेलते भेटायला?
नाही, माझं त्याचं बोलणंच नाही झालं, भेटणंच नाही.
सासू, देराला दीर, बायाला बाया,
मी दोनदा गेलो होतो
हां.
न्याती चांगली.
नाशिकला.
आता न्याती राहिली.
तर तो इंदिरानगरच्या रस्त्यावरती दवाखाना आहे, अशोका अशोका हॉस्पिटल,
पोरगा आई बापाला ओळखी ना तर सून कुठून ओळखी?
हां.
हा,
सगळं बदलत चालला आता जमाना, सगळा बदलला.
लाख रुपये रोजचं बिल. तू जर डॉक्टर जाईन दवाखाना टाकला, लाख रुपये बिल एका पेशंटचं रोज काढलं.
शिक्षणच बदललं, शिक्षण बदललं. आमचं शिक्षण वेगळं होतं, आमच्या राजाचं शिक्षण वेगळं होतं.
असे पेशंट किती? शे दीडशे दोनशे पेशंट चॅरिटी ट्रस्टच्या दवाखान्यामध्ये.
हं.
आणि मग हिने काय केलं बामणा लोकांनी, लोकांना खाऊन खाऊन कसे बामण उजळले, त्यांनी तोंड वाचून गेले काय
हां, तर त्या दवाखान्यामध्ये अकाउंटंट, त्या दवाखान्यात पैसे घेणारा कॅशियर, हां, तपासणारा डॉक्टर वेगळाच.
एकही नाही सुईचा राहिला.
तर तू घास कापायला जाशील का?
कसे उजळले सगळे अशी झाली.
हा, काय गरज पडली घास कापायची?
हे फुकटचं खायचं
हा, मग तिने सुखी राहू नये, तुमच्या आईबाबाची इच्छा का असू नये अशी?
असं आहे. बामणाचं बामणांना काही पंचांग सुद्धा लिहिले आणि काही पंचांग सगळे उरपाडे लिहून वाटून टाकले.
तिचा नवरा तसा असावा, ती तशी असावी. हा,
असे बामणाचे पंचांग.
आजी भांडण होईल मला बसा गं.
तुमचं म्हणणं शेतीने कीर्तन प्रवचन करावं, तिने शेती सांभाळावा, काय गरज आहे याची?
डुप्लिकेट डुप्लिकेट आहे ते.
काळ बदल तसा तुम्ही बदला ना.
हं. ते आई काय म्हणते?
बोर्ड लावा, बोर्ड आपल्या घरात बोर्ड लावा, काळ बदल तसं बदला. हा, पाच पायल्याला एक गुंठा दे तर मी देतो तुला पाच पायल्या.
म्हणूनच मी म्हणतो, हो मी
हा, दहा गुंठे दे, दोन
तो काळा होता का?
एवढे माझ्या मुलांनी प्लॉट पाडले
गुंठे गुंठे दे, मी दहा पायले.
तो काळा होता मग तसा.
पाच सहा लाखाला. अरे रामेश्वर डेअरीची चार गुंठे जमीन बाळू माझी फुकटची आहे, पाच रुपये घेतले नाही.
फुकट फुकट दान दे, दान दिली.
मग देवाच आहे ते.
रामेश्वर डेअरी द्यावायची आहे
आणि तेवढं देव तेवढं दूध खाल्लंय.
का?
त्र्यंबकराव देशमुखला त्यांनी फुकट दिली.
कोणी? तीनशे लिटर दूध असायचं माझं रोज.
अहो तेवढं दूध खाल्लंय तुम्ही.
किटलीच गावात डेअरी, अहो झाकण तरी उघडायचं, खडीचा रस्ता, कुठली सांडायची,
आणि मग तेव्हा पाच रुपयाला लिटर दूध होतं आणि आता
माझी कंबर बाजूला आहे.
कोणाची म्हणणं
हा.
चाळीस रुपयाला आणि पन्नास रुपयाला लिटर झाले.
माझी कंबर बाजूला आहे.
हा.
फुकट जागा दे फुकट.
खाल्लंय तेवढं.
म्हणलं
आहे ना राहायला.
त्र्यंबकराव देशमुख आज तिथं दादा आहेत त्या त्या जागेवर यांच्या.
शाळा झाली आता.
हे वसंतरावचे दोन्ही पोरं पुण्याला पळाले. तो रोज येत असतो माझ्याकडं, आम्ही संध्याकाळी गप्पा मारतो.
वसुंधरा नाही आपल्या मग बोलते काही. मी मी आमच्या बाजार पण मी जर कधी जर तिथं जर बोलले ना, आता तिने मतदानाच्या टायमाला तिने असं केलं ना, पण असे दोन चार शब्द वापरले ना, आमची बाजार म्हातारी पा कशी काय बोलली, चांगली काचकावली मग.
आता पुण्याला गेलाय. काय?
सोडीच नाही.
शेती जरा जाऊन.
शेतीचं नाही चाललं, राजकारणी चाललंय.
अहो हे राजकारणच उरफाट झाले.
नाही, ते खरं आहे आता ते काय.
तवा पाच पायल्या पाच पायल्या धान्यावर एक गुंठा जमीन तवा, आणि आता पाचशे रुपयाला पाच पायल्या.
बाळू देशमुखाने पैसे आले म्हणून भाऊ झाली ना सरपंच. त्यांच्याकडे पैसे नसते तर दिनकररावची बायको झाली असती ना.
मग ते तो तो होता ना, तो होता तिथे
एवढं सत्व होते दिनकररावच्या बायकोचे, त्यांचे पहिल्यापासून योग योगदान आहे त्यांची.
बर का. हा.
अरे पण मी काय म्हणतो भाऊ, तू थोडासा विचार कर.
पण लोक विसरले.
त्यांनी त्यांनी काय केलं?
त्यांना म्हणलं म्हणलं आता मत लागायच्यात ना, आता पाच चुली पोच झाली.